अंगणवाडी सेविका व कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाली. नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर येथील बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर, 7 ऑगस्ट. राज्यभरातील अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आज छत्रपती संभाजीनगरमधील जिल्ह्यातील भाजप आमदार संजय केनेकर यांच्या पुढाकाराने मंत्रालयातील शिष्टमंडळासोबत सकारात्मक चर्चा झाली. या चर्चेनंतर मुख्यमंत्री यांनी प्रशासनाला प्राधान्याची कार्यवाही करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व म्हणजे शासन व्यवस्थेतील प्रत्येक स्तराचा सखोल ज्ञान, विविध घटकांचे प्रश्न समजून घेण्याची संवेदनशीलता आणि त्यावर समाधानकारक निर्णय घेण्याची स्पष्ट इच्छाशक्ती. शासन आणि जनता यांच्यामध्ये संवाद आणि अधिक सुस्पष्ट आणि परिणामकारक व्हावा यासाठी कटिबद्ध नेतृत्वकर्त्याचे हे उत्तम उदाहरण म्हणता येईल. सेवाभावी वृत्तीने काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या न्याय हक्कासाठीची राज्य शासनाकडे आपण सातत्याने पाठपुरावा करणार असल्याचे आमदार संजय केनेकर यांनी सांगितलं. भारतीय जनता पक्ष हा समाजातील प्रत्येक घटकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका व कर्मचारी विषयाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.